पैसे जमा झाले पूर्वी नऊशे सत्तावीस कोटी रुपयाचं आहे का डीबीटीच्या माध्यमातून जी आर त्यांना आ.. आपल्या त्यांना मिळालेला आहे तो जी आर त्यांची कागदवर पूर्ण केल्यानंतर त्यांना साधारणतः सोलापूर जिल्ह्याचा जर विचार करायचा त्यांना एक हजार कोटी रुपयाची अतिवृष्टीतली रक्कम ही त्यांची जमा झालेली आहे दिवाळीपूर्वी शेतकरी वाट जी आर निघाला शासनाला दिवाळीपूर्वी नुकसान भरपाई मिळेल म्हणून शेतकरी वाट बघत बसला त्याला आता काय उत्तर शेवटी उत्तर एकच आहे शेवटी कागदपत्र कुठलाही एखादा पंचनामा केल्याशिवाय एखादा अहवाल प्राप्त झाल्याशिवाय आणि आता काय झालं की अहवाल आता केंद्र सरकार आपल्याला मदत करणार आहे तर केंद्र सरकारला अहवाल देताना त्यांना माहिती देताना अचूक द्यावी लागते त्यामुळे ती माहिती उशीर जरी झाला तरी माहिती दिल्यानंतर त्यामुळे केंद्र सरकारची आपण यामध्ये त्या पॅकेजमध्ये मदत घेतोय त्यामुळे थोडा उशीर झालेला आहे त्यामुळे शेतकऱ्यांनी मी तुमच्या माध्यमातून शेतकऱ्याला एवढं सांगतो काळजी करू नका धीरधरा राज्य सरकार तुम्हाला जी मदत जाहीर केलेली ती मदत सगळी देणार आहे त्यामुळे तुम्ही काळजी करू नका हे मी सरकार शेतकरी बांधवांना सगळ्यांना आश्वासित करतो कारण मुख्यमंत्र्यांबरोबर